नमस्कार, वंदे मातरम. आमचे परममित्र, मंत्रिमंडळात ज्यांनी आमच्यासोबत काम केलं आहे, असे आदरणीय महाराष्ट्राचे झुंजार नेते श्री महादेवराव जानकर हे महाराष्ट्रात महायुतीचे उमेदवार म्हणून परभणी लोकसभेत उभे आहे. 26 एप्रिल रोजी आपण त्यांच्या नावासमोरील शिट्टी या बोधचिन्हाची बटन दाबून महादेव जानकर यांना अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार यामध्ये परभणीचं नेतृत्व करण्यासाठी लोकसभेचे या मतदारसंघाचे नेते म्हणून निवडून द्यावं. श्री महादेवराव जानकर अतिशय निष्ठेने काम करणारे एक कार्यकर्ते आहे. कार्यकर्ता ते नेता हा प्रवास त्यांनी अतिशय कष्टाने, परिश्रमाने, गोरगरिबांच्या कल्याणाचा संकल्प घेऊन केलेला आहे. आणि मीही विश्वास देतो की परभणी लोकसभेच्या सर्वंकष, सर्वांगीण, समतोल, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकासासाठी एकच उमेदवार श्री महादेव जानकर. महायुतीच्या या उमेदवाराला शिट्टी या चिन्हाची बटन दाबत विकासाची शिट्टी आपण जोरदार फुंकावी ही आपल्याला नम्र विनंती. आपल्या हक्काचा माणूस, आपल्या अधिकाराचा माणूस, विकासासाठी संघर्ष करणारा नेता म्हणजे महादेवराव जानकर. आपण सर्वांनी त्यांना बहुमताने निवडून द्यावं ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.